नाशिक रोड दत्त मंदिर सिग्नलच्या काही अंतरावर सिटीलिंक बस व एस टी महामंडळाच्या बस धडकेत प्रवासी व सिटीलिंक बस चालक जखमी. सविस्तर माहिती अशी की नाशिक रोड बसस्थानकावरून बारदान फाटा सातपूरच्या दिशेने जात असलेल्या मनपा सिटीलिंक बस क्रमांक एम एच पंधरा जी व्ही सत्याहत्तर सोळा या बसचे अचानक ब्रेक फेल झाल्याने समोर असलेल्या एस टी महामंडळाची बस क्रमांक एम एच वीस बी एल चाळीस पंचेचाळीस नवापूरच्या दिशेने जात असलेल्या एस टीला सिटीलिंक बसने मागून येऊन जोरदार धडक दिली आहे. सुदैवाने यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नसून बसमधील महिला प्रवासी व सिटीलिंक बस चालकाला मोठी दुखापत झाली आहे. तात्काळ नागरिकांनी नाशिक रोडच्या नवीन बिटको हॉस्पिटलमध्ये औषध उपचारासाठी दाखल केले. मात्र डॉक्टरांनी तपासून चालकाला आर्थिक चाचण्या करण्यासाठी सांगितले. महत्वाचे म्हणजे सिटीलिंक बस व महामंडळाच्या वाहनांचे मेंटेनन्स वेळेवर होत नसल्याने अशा घटना रोजच बघायला मिळतात. आज मोठा अनर्थ टाळला गेला, मात्र वारंवार होणाऱ्या सिटीलिंक बसचे अपघात तसेच नागरिकांच्या तक्रारींवर संबंधित अधिकारी कोणतीही उपाययोजना करत नसल्याने अजून किती अपघात होईल हे सांगता येत नाहीये. काही दिवसांपूर्वी सोशल मीडियामध्ये सिटीलिंक बस व वाहक रिक्षाला पाय लावत धक्का मारित असल्याचा व्हिडिओ देखील व्हायरल झाला होता. बस स्थानकातून बस बाहेर निघतानाचा वाहन चालकांनी चतुराई दाखवत संबंधितांना माहिती दिली असली तरी अपघात टाळला गेला असता, पण हलगर्जीपणामुळे पुन्हा एकदा नाशिक रोड परिसरात सिटीलिंक बस चालकाच्या निष्काळजीपणामुळे अपघात झाल्याची चर्चा सर्वसामान्यांमध्ये होत आहे. ब्युरो रिपोर्ट, नाशिक वार्ता न्यूज, नाशिक.